आज दिनांक 13/12/2023 रोजी वार्ड क्रमांक 5 मध्ये आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी अचानकपणे मिरज विभागामध्ये स्वच्छता, नालेसफाई, घंटागाडी व्यवस्था इत्यादी बाबीची पाहणी करत असताना वार्ड क्रमांक 5 मध्ये स्वच्छता निरीक्षक रवी साबळे यांचे भागातील सफाई कर्मचारी मुकादम यांच्या नियंत्रण नाही ही बाब नागरिकांशी संवाद साधताना निदर्शनास आली. वरून आज रवी साबळे स्वच्छता निरीक्षक यांना रक्कम 2500 दंड आकारला आहे. यापुढे स्वच्छताबाबत हायगय आगर कसूर करण्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचे यावेळी स्पष्ट केले आहे. डॉक्टर ताटे आरोग्य अधिकारी व वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील यांना देखील आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी नोटीस बजावणी करण्यास उपायुक्त प्रशासन यांना आदेश दिले आहेत. नागरिकांच्या सूचना विचारात घेऊन आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी स्वच्छताबाबत मायक्रो नियोजन केले आहे. त्याची अंमलबजावणी ग्राउंड स्तरावर करण्यासाठी समक्ष भागनिहाय पाहणी करण्यासाठी आज वार्ड क्रमांक 5 मध्ये सुरुवात केली आहे. यापुढे स्वच्छतेची मोहीम व्यापक स्वरूपात राबवली जाणार आहे. स्वच्छता ही सेवा अंतर्गत मनपा क्षेत्रात सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून स्वच्छता मोहीम यशस्वीपणे राबवली जात आहे. नागरिकांनी 15 दिवसातून एक दिवस प्रशासनास सहकार्य करून आपल्या शहरातील स्वच्छता ही सेवा अभियान चांगल्या प्रकारे कार्यरत ठेवण्यास मदत करण्यासाठी आवाहन देखील केले आहे.